एप्रिल दोन हजार दहा छत्तीसगडमधील दंतेवाडा येथील घनदाट जंगलात सीआरपीएफ जवान हे नक्षलवादी सर्च ऑपरेशन राबवत होते. तब्बल तीन दिवसांच्या सर्च ऑपरेशन नंतर जवान थकलेले होते. सहा एप्रिलच्या सकाळी सहा वाजता सीआरपीएफचे पथक हे विश्रांतीसाठी थांबलं. त्याचवेळी एक हजार नक्षलवाद्यांनी जवानांना घेरलं. अंधाधुंद गोळीबार सुरू केला. वाहनही स्फोटकांनी उडवली. या हल्ल्यात शहात्तर जवानांना वीरमरण आलं, तर अनेक जण जखमी झाले. त्यांच्याकडील शस्त्रही नक्षलवाद्यांनी हिसकावून गेली. देशातील आतापर्यंत हा सर्वात मोठा नक्षलवादी हल्ला होता. या हल्ल्यामागील मास्टरमाइंड होता कुख्यात नक्षल कमांडर Madvi Hidma. तब्बल पंधरा वर्षानंतरही माडवी हा पकडला गेला नाहीये. माडवी का पकडला जात नाहीये, त्यामागची कारणं नेमकी काय आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. गेल्या आठवड्यात नक्षलवाद्यांचा मोठा लीडर केशवराव उर्फ बसवाराजू याचा खात्मा करण्यात आलाय. मात्र कुख्यात नक्षलवादी Madvi Hidma हा अजूनही मोकाट आहे. तो छत्तीसगड, ओडिशा, तेलंगणा, महाराष्ट्रातील घनदाट जंगलात लपून सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करतोय. अनेकांचा खात्मा झाल्यानंतर आता तो सुरक्षा दल पोलिसांच्या रडारवर आलाय. कुख्यात महिलेकडून ट्रेनिंग, महाराष्ट्रात पहिली पोस्टिंग. हिडमाचा जन्म दक्षिण सुकमातील पुवर्ती गावातला. तो एकोणीसशे शहाण्णव ला नक्षलवाद्यांमध्ये आला तेव्हा केवळ सोळा वर्षांचा होता. तो राज्य कमिटीचा सदस्यही होता. त्याला कुख्यात महिला नक्षलवादी सुजाता हिनं ट्रेनिंग दिली, तीही बस्तरच्या जंगलात. तिनं हिडमाला बंदूक आणि इतर हत्यार चालवण्याची ट्रेनिंग दिली. सुजाता ही वीरप्पन प्रमाणेच बस्तरच्या जंगलात राज्य करत. दोन हजार चोवीस मध्ये सुरक्षा दलानं तिला तेलंगणात अटक केली. प्रशिक्षणात हिडमाची पहिली पोस्टिंग महाराष्ट्राच्या गडचिरोलीत झाली. हिडमा हा नक्षलवाद्यांच्या पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मी अर्थात पीजीएलए बटालियन एकचा प्रमुख आहे. याशिवाय तो माओवादी स्पेशल झोनल कमिटीचा सदस्य देखील आहे. हिडमाला अनेक भाषा येतात. तो तेलुगू, तमिळ, मराठी, हिंदी आणि गोंडवी या भाषात पारंगत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये रौला श्रीनिवास रामन्ना यांच्या मृत्यूनंतर हिडमाला नक्षलवाद्यांचा कमांडर बनवण्यात आलं. जवानांवरील सर्वाधिक घातक हल्ल्यातील मास्टरमाइंड Madvi Hidma हा अनेक घातक दहशतवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड मानला जातो. तो स्वतः बंदूक चालवत नाही, तो आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतो आणि हल्ल्याची रणनीती आखतो. तो हल्ल्यांच्या व्हिडिओचं विश्लेषण करतो. दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस या कालावधीत त्यानं जवानांवर हल्ला करण्याचे अनेक प्लॅनिंग देखील केले, आतापर्यंत त्यानं तब्बल चाळीस हल्ले केले आहेत. त्याची दहशत बिजापूर, सुकमा आणि दंतेवाडी भागातच आहे. ताडमेटच्या जंगलात एकाच वेळी शहात्तर जवान शहीद. माडवी हिडमानं सर्वात मोठा हल्ला हा दोन हजार दहा मध्ये केला होता. सीआरपीएफ ची बासष्टवी बटालियन हे ताडमेटच्या जंगलात नक्षलवाद्यांना पकडण्यासाठी सर्च ऑपरेशन राबवत होती. तीन दिवस सर्च ऑपरेशन राबवल्यानंतर सकाळच्या वेळी जवान हे विश्रांती घेत होते. त्याचवेळी टेकडीच्या बाजूला लपलेल्या एक हजार नक्षलवाद्यांनी जवानांवर हल्ला केला. सीआरपीएफ ची वाहनही उडून देण्यात आली. या हल्ल्यात तब्बल शहात्तर जवान शहीद झाले. देशातील इतिहासात नक्षलवाद्यांचा हा सर्वात मोठा हल्ला होता. जखमी जवान आणि शहीद जवानांना जंगलातून बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर करावा लागला होता. पुढं या हल्ल्याचा मास्टरमाइंड माडवी हिडमा निघाला. तो दोन हजार तेराचा झीरम घाटी हल्ला, दोन हजार सतराचा सुकमा बोरकापाल हल्ल्यासह अनेक मोठ्या नक्षलवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड मानला जातो. सुकमा हल्ल्यात बावीस जवान शहीद झाले. त्याच्यावर विविध यंत्रणांनी एक कोटी रुपयांचं बक्षीस देखील ठेवलंय. माडवी हिडमाला पकडणं सोपं का नाहीये, पाहूया. माडवी हिडमाची सुरक्षाही दहशतवादी संघटना I S I सारखी आहे. त्याच्या सुरक्षेसाठी तब्बल दोनशे पन्नास नक्षलवादी आहेत. म्हणजे मुख्यमंत्री, पंतप्रधानांपेक्षाही त्याच्या जीवाला नक्षलवाद्यांकडून जपलं जातं. त्या नक्षलवाद्यांकडे अत्याधुनिक शस्त्र आहे. सर्च ऑपरेशन सुरू झाल्यानंतर तो काही क्षणामध्ये जागा बदलतो. त्यावेळी त्याच्या सुरक्षेसाठी असलेले नक्षलवादी हे सुरक्षा दलाच्या पथकांना घेरतात. तोपर्यंत तो पळालेला असतो. त्याचा शोध घेतानाच अनेक जवानांना प्राणाची आहुती द्यावी लागली आहे. बसवराजूला संपवल्यानंतर आता सुरक्षा दलांच्या रडारवर हिडमा आहे. मात्र त्याची कुणीच माहिती देत नाही. अनेक दिवसांपासून त्याला कुणी पाहिलेलं नाहीये. त्यानं आता बस्तर तेलंगणा सीमेवरील जंगलात तो असल्याचं सांगितलं जात आहे. त्या ठिकाणी त्याची शोध मोहीम सुरक्षा दलांकडून सुरू आहे. माडवी हिडमाला पकडला तर नक्षलवाद संपवण्यासाठी सरकारला खरं यश मिळेल. कुख्यात नक्षल कमांडर माडवी हिडमाबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.